जनसेवा पार्टीचे सर्वेसर्वा पवनकल्याण यांनी आंध्रप्रदेशमध्ये उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल मार्कंडेयमहामुनी यांची महाआरती करण्यात आली आहे. गेल्या कित्येक वर्ष जनसेना पार्टीचे पवनकल्याण यांनी आंध्रप्रदेशमध्ये मोठी दबदबा निर्माण केला. मागच्या निवडणुकीमध्ये पवनकल्याण यांनी आपली चांगली पकड निर्माण केली. तेलुगू देशम पार्टीचे चंद्राबाबू नायडू यांना घेऊन आंध्रप्रदेशमध्ये आपली सत्ता स्थापन करण्यात आली. चंद्राबाबू नायडू हे सध्या आंध्रप्रदेशचे मुख्यमंत्री असून पवनकल्याण यांनी आंध्रप्रदेशच्या उपमुख्यमंत्रीपद स्वीकारून विविध लोकसेवा करू लागलेत. त्याच उद्देशानं सोलापुरात जनसेना पार्टीचे पवन कल्याण युथ फाउंडेशनच्या वतीनं बुधवारी सकाळी पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान मार्कंडेयमहामुनी यांची पूजा आरती करून पवनकल्याण यांनी भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी पवन कल्याण युथ फाउंडेशनचे फॅन्स श्रीनिवास यन्नम, साई किरण बोद्दुल, नरेंद्र बल्ला, कपिल कुमार कोटा, राजेश ताटीपामूल, लक्ष्मण दावत, श्रीनिवास गुंडेटी, पवन कुरापटी, नारायण चिटमिल, नागराज कमटम, वृंदा वडलाकोंडा, वेणू आडम हे उपस्थित होते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.